नमस्कार, मी श्रेयस जोगळेकर. मराठी भाषा गौरव दिनाच्या आपल्याला खूप शुभेच्छा. आजच्या निमित्ताने प्रतिभेच्या सावल्या ही संकल्पना आपल्यासमोर घेऊन येताना मला विशेष आनंद होतोय. एक संकल्पना किंवा एक विषय, त्यावर एक कवी किंवा एक कवयित्री, एक गीतकार किती वेगळ्या पद्धतीने व्यक्त होऊ शकतात. एकाच विषयाचं प्रातिभदर्शन प्रत्येक कवीला किती वेगळ्या पद्धतीने होऊ शकतं, हे मला या संकल्पनेच्या दृष्टीने आपल्यासमोर घेऊन यायचं आहे. या संकल्पनेमागचा उद्देश आपण आपल्या भाषेकडे, तिच्यामधल्या साहित्यामध्ये वेगळ्याच सौंदर्यपूर्ण दृष्टीने बघावं असा आहे. यामध्ये कुठल्याही कवींची तुलना करण्याचा अजिबात उद्देश नाही. उलट या संकल्पनेच्या माध्यमातून मराठी भाषेची समृद्धी, संपन्नता आपल्यासमोर यावी अशा निर्मळ उद्देशाने मी आपल्यासमोर ही संकल्पना घेऊन येतो आहे. आपल्याला आवडलं तर आपण नक्की ऐका आणि पुढे पाठवा. मला आपला अनमोल प्रतिसाद सुद्धा द्या. या संकल्पनेच्या मालिकेतला पहिला भाग आपल्यासमोर आता घेऊन येतो. धन्यवाद. नमस्कार, मी आज आपल्याशी परमात्मा किंवा देव याविषयी दोन कवी किती वेगळ्या प्रकारे व्यक्त होतात त्याबद्दल बोलणार आहे. कवी सूर्यकांत खांडेकर हे त्या परमात्म्याचं अस्तित्व वेगवेगळ्या रूपांमध्ये शोधायला जातात आणि विचारतात, इथे देव आहे का? जीवनी संजीवनी तू माऊलीचे दूध का, जीवनी संजीवनी तू माऊलीचे दूध का, कष्टणाऱ्या बांधवांच्या रंगसी नेतात का, मूर्त तू मानव्यकारे बालकांचे हास्य का, या इथे अंत्या तिथे रे सांग तू आहेस का, त्या फुलांच्या गंधकोशी. आणि त्याचबरोबर कवी बा. भ. बोरकर त्या अफाट अशा परमात्म्याच्या अस्तित्वाला शोधता शोधताच मान्य करतात आणि ते समजणं आपल्या पलीकडचं आहे हेही मान्य करतात. त्यामुळे त्याला आपण आहोत त्याच ठिकाणी आपल्या भावरूपी सुमनांनी अभिषेक करावा, त्याला ती अर्पण करावीत असं ते म्हणतात. नवी भावपुष्पे तुला वाहिली, जशी अर्पिली भक्ती बाष्पांजली, तुझ्या पद्मपत्रावरी ती स्थिरो प्रभो, कल्पना जल्पना त्यारो, अनंता तुला कोण पाहू शके, अनंता तुला.